नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मकर संक्रांत जवळ आलेली आहे, त्यासाठी आपण आज बनवणार आहोत तिळगुळ. अगदी आतून नरम आणि बऱ्याच टिप्ससह तिळगुळ बनवणार आहोत. तर आज एक किलोच्या तिळाचे आपण तिळगुळ बनवणार आहोत, तर ती रेसिपी नक्की पहा. चला पाहूया. तर इथे मी शेंगदाणा घेतलेला आहे भाजून. ह्या शेंगदाण्याचे सालं व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आणि ह्याचं कूट बनवून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे इथे मी गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये सगळे तीळ जे मी एक किलो तीळ घेतलेले आहेत ते सर्व तीळ मी भाजून घेणार आहे. तर हे तीळ सगळे ओतून घ्यायचे आहेत आणि छान असे भाजून घ्यायचे आहेत. एकदम काळपट करायचे नाहीत, अगदी थोडे तडतडायला लागले तीळ इथपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला एक किलो तिळाला आपण शेंगदाणा अर्धा किलो घेतलेला आहे. तर आता इथे तीळ मी हे सर्व भाजून घेते. अगदी दोन एक मिनिटापुरतं किंवा दोन तीन मिनिटापूर्व फक्त इतकेच आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आणि आता इथे तीळ माझे झालेले आहेत भाजून. आणि इथे चिक्कीचा गूळ घेतलेला आहे मी एक किलो, कारण एक किलो तिळाला एक किलो गूळ लागतोच. तर इथे चिक्कीचा गूळ घ्यायचा आहे, म्हणजे इथे चिकटपणा खूप छान येतो. तर इथे मी चिक्कीचा गूळ काप चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आता गॅसवर ठेवलेली आहे कढई. जाडबुंदाची कढई ठेवायची आहे. त्यामध्ये एक चमचा साजूक तुपाचा टाकलेला आहे. म्हणजे काय होईल, इथे आपण जे गूळ टाकणार आहे ते अजिबात चिकटणार नाही. हा गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. हे पाक खाली चिटकू नये म्हणून आपण इथे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे साजूक तूप नसेल तर तुम्ही वनस्पती तूपसुद्धा वापरू शकता. तर इथे पहा पाक तयार झालेला आहे. हा पाक तयार झालाय की नाही हे पाहण्यासाठी एक ट्रिक तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आपण इथे घेतलेली आहे डिश. या डिशमध्ये हे पाक टाकून घ्यायचं आणि हे हाताच्या साहाय्याने आपण पाहायचं आहे की हा गोळा तयार होतोय का, म्हणजे एकदम कडक न होता जेलीसारखं आपल्याला हा गोळा तयार होत असेल तर आपला इथे पाक झालेला आहे तयार. तर आता आपण हा पाक तयार झाल्यानंतर ह्यामध्ये सर्व जे तीळ आहेत, एक किलो तीळ घेतलेले आहेत ते टाकून घेणार आहोत. त्याचप्रमाणे इथे शेंगदाणा अर्धा किलो कूट तयार करून घेतला होता तो टाकणार आहे.
आता इथे आपण जे सगळं टाकलेलं साहित्य आहे ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, गूळ आहे जे ते सर्व एकत्र मिक्स होईल आणि त्याला व्यवस्थित बँडिंग येईल. त्याचप्रमाणे आता इथे आपण हे व्यवस्थित गूळ मिक्स करून झाल्यानंतर वेलची टाकणार आहोत एक टीस्पून, जे छान अशी त्याच्याने वाससुद्धा येईल. आणि जायफळ पावडर थोडीशी म्हणजे पाव टीस्पून अशी टाकणार आहोत आणि सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. आणि इथे मिक्स करून झाल्यानंतर
ह्या मिश्रणाला थोडंसं नॉर्मली गार करून घेणार आहोत, कारण की हाताला चटका खूप लागतो ह्याने, कारण गूळ असल्यामुळे हाताला चिटकू शकतो आणि हाच गूळ आपल्या हाताला अजिबात चिटकू नये किंवा आपल्याला हाताला गरम लागू नये म्हणून त्याच्यामध्ये तुम्हाला एक ट्रिक सांगितलेली आहे, ती सुद्धा नक्की पहा. तर आता इथे मी घेतलेले आहेत तिळगुळ करायला. तर इथे एक पाण्याला वा-, पाण्याचे हाताला लावण्यासाठी एक वाटीमध्ये पाणी घेतले आणि हे पाणी लावून आपण हे तिळगुळ बनवणार आहोत. म्हणजे ह्याच्याने आपल्या हाताला अजिबात चटका लागणार नाही, कारण खूप गरम असल्यामुळे हाताला चिटकून हे लाल लाल हात होऊ शकतात.
त्यामुळे तुम्ही हाताला थोडंसं पाणी लावा आणि अशा प्रकारे गोल गोल असे तिळगुळ बनवा. हे तिळगुळ इतके छान तयार होतात, खुसखुशीत आणि आतून नरम असे छान तयार होतात. तर आता इथे मी पहा परत दुसरंसुद्धा तिळगुळ करताना हाताला थोडंसं पाणी लावून घेते आणि त्याच्यावर तिळगुळाचं सारण जे आहे ते टाकून इथे लाडू बनवून घेते. हे गुळा तिळगुळाचे लाडू छान असे तयार करून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने मी सगळे लाडू तयार करून घेते. पहा इथे सुंदर असा लाडू तयार झालेला आहे, जो आकार हवा आहे त्याप्रमाणे. तर इथे मस्त असे तिळगुळ तयार झालेत आणि इथे पहा तिळगुळ तयार करून झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने आपले मस्त असे तिळगुळ स्वतःहून छान तुटतायत, म्हणजे हे खाताना सुद्धा त्रास होणार नाही. तर अशा पद्धतीने ही रेसिपी तयार झालेली आहे. आवडली तर जास्त